शिवदे गुरुजीनं शिक्षण खात्याकडून प्राप्त झालेला तालुक्यावरील आरणेवाडीचा आदेश तालुका मास्तरकडून घेतला व वाडीला कसं जायचं, बस कोणती आणि कितीला असे अनेक प्रश्न त्यांच्या डोक्यात घोंगावू लागले. आज एकच्या गावगाडीनं जा व तिथल्या शिनकर गुरुजींकडनं चार्ज घ्या, ते तुमची सगळी सोय लावून देतील अशी चिठ्ठी मी लिहून देतो. अशा तालुका मास्तरच्या सूचना ऐकून शिवदे गुरुजी स्टँडवर आले. पोटात ओरडणाऱ्या कावळ्याची जाणीव होताच थोडंसं चावम्याव करून दुपारच्या बाराला अरणेवाडीकरता असणाऱ्या फलाटावर येऊन बसले. घरघर करत धुराडा उडवत बस लागली. तसे शिवदे गुरुजींनी आईनं दिलेला बाडबिस्तरा घेऊन गर्दीतून वाट काढत गाडीत जाऊन बसले. जून निम्मा उलटूनही पाऊस न पडल्याने उकाड्यानं हैराण प्रवाशी गाडी केव्हा सुटेल याच विवंचनेत आवाजाचा गिल्ला करत होते. घंटी वाजली, हवेची झुळूक आली, तसा गलका कमी झाला. हळूहळू गाडी तालुक्याच्या ठिकाणाहून बाहेर धावू लागली. तसे बोडके डोंगर दिसू लागले. शिवदे गुरुजींच्या डोळ्यांची झापडं रात्रभरच्या रेल्वे प्रवासानं आणि थकव्यानं आपसुकच लागू लागली. कंधार सोडायला आता जवळजवळ अठरा तास लोटले होते त्यांना. जिल्हा परिषदेचा शिक्षक नेमणुकीचा आदेश पोस्टमनने घरी आणून देताच प्रवीण शिवदेच्या नावापुढं गुरुजी ही बिरुदावली लढेवाडपणे आली आणि कदाचित आयुष्यभर राहणार होती. घरची परिस्थिती हलाखीची असल्यानं सहाशे किलोमीटर लांब जिल्हा तरी त्यांनी कसलाही विचार न करता मोठ्या हरखीने नोकरी स्वीकारली. वाडी मागून वाडी अशी अनेक गावं मागे पडू लागली. आता डोंगरावर गर्द झाडी दिसू लागली. नदी नाले चढ उतार वळणं लागली. दूर डोंगरात पाऊस झाला असावा, त्यामुळेच दमटपणा जाणवायला लागलाय. शिवदे गुरुजींनी शेजारी बसलेल्या बाबास विचारले, अजून आरणेवाडी किती लांब? त्यावर बाबा म्हणाले, बस आलंच की आठ एक मैलावर. तुला कुणाकडे जायचंय पोरा? त्यावर शिवदे गुरुजी म्हणाले, तुम्ही तिथलेच आहात का? मला मास्तर म्हणून नेमणूक मिळाली तिथं. हे ऐकताच ते बाबा म्हणाले, व्हय व्हय, लय बेस बघ पोरा, वाडी आमची लय चांगली, पण काय सांगू, जाऊ दे, तू आजच येतोय गावात, कळेल तुला, आणि शिनकर गुरुजी सांगतीलच.
अडीच वाजता अरणेवाडीत गाडीनं शाळेजवळच असलेल्या चौकात शिवदे गुरुजींना उतरलं. समोरच शाळेच्या नावाची पाटी आणि पोरांचा गलका ऐकू आल्यानं शाळा कुठंय अशी विचारण्याची गरजच लागली नाही. चौकाजवळच तारेचं कंपाऊंड, लोखंडी गेट आणि मध्ये शाळा आणि प्राथमिक आरोग्य उपकेंद्र दिसत होतं. जवळच भलं मोठं आंब्याचं, चिंचेचं आणि कडुलिंबाचं झाड. आंब्याचा बहार संपला होता. शेंड्यावर चार दोन टपोऱ्या कैऱ्या देठावर झुलत होत्या, तर निंबाच्या झाडाखाली निंबोळांचा खच पडला होता. पंधरा वीस मुलं झाडाखाली खेळत होती. बहुतेक मधली सुट्टी झाली असावी. दोन माणसं छतावरील कौलं चाळत होती. खालून पन्नासीला टेकलेला पण रुबाबदार माणूस त्यांना कामाबाबत सूचना देत होता. शिवदे गुरुजीनं त्याच माणसाजवळ शिनकर गुरुजींना भेटायचंय म्हणून विचारलं. त्यावर तो माणूस म्हणाला, बोल काय काम आहे? मीच आहे शिनकर गुरुजी. शिवदे गुरुजींना मला या शाळेत नेमणूक मिळाली, रुजू व्हायला आलोय असं सांगितलं. हे ऐकताच शिनकर गुरुजींचा चेहरा एकदम खुलला, कारण आता आपली इथून सुटका होणार आणि आपण स्वतः तालुक्यात जायला मोकळे झालो. पण पोरासारख्या या गुरुजीकडे पाहिल्यावर या पोराचं पुढं कसं होणार या जाणीवेनं भीतीदायक लहरही त्यांच्या काळजात उमटली. तरी चेहऱ्यावर न दाखवता या कार्यालयात असं म्हणत लगेच दोन लहान पोरांना चहा करता पिटाळलं. शिवदे गुरुजीनं आपला बाडबिस्तरा एका कोपऱ्यात ठेवून दिला. मैदानातल्या हापशावर हातपाय तोंड धुवून शिनवटा घालवला. तजेलपणा जाणवल्यावर त्यांनी आदेश गुरुजींकडे सोपवला. शिनकर गुरुजींनी टेबलावर ठेवत कुठून आलात आणि इतर वासपूस केली. तेवढ्यात चहा आला, तो सर्वांनी घेतला. आज तुम्ही प्रवासानं थकला असाल, बाकी चार्ज देवघेव असो किंवा इतर काही कामकाज असो, मी तुम्हास उद्या समजावून देईन. तितक्यात कौलं चालणाऱ्यांपैकी एक जण चहा पीत पीत, गुरुजी ते नवं, त्या गुरुजींना गावची हालहवाल सांगा की, असं म्हणाला. म्हादबा लेकाच्या गपगुमान चहा पी आणि लाग कामाला, शहाणपणा पाजळू नकोस इथं, शिनकर गुरुजी फणकारत बोलले आणि लगेच विषयाला बगलही दिली. हे शिवदे गुरुजींच्या लक्षात आलं. पण आपल्याला काय घेणं देणं असा विचार करत त्यांनीही शांत बसणंच पसंत केलं. त्या रात्री शिवदे गुरुजींची मुक्कामाची सोय शिनकर गुरुजींच्या घरी झाली. जेवणानंतर गुरुजींची पत्नी आवळा अक्कानं प्रेमळ एकेरीतच सारी चौकशी केली. यावर शिवदे गुरुजी म्हणाले, लांबचा प्रवास म्हणून काहीच आणलं नाही, पण जुजबी सामान आणि किराळा येथूनच करीन, शाळेतच राहीन.
असं म्हणताच आवळा अक्काच्या काळजात धस्स झालं व दिव्याच्या मिणमिणत्या उजेडातही तिच्या चेहऱ्यावरील काळजीच्या छटा शिवदे गुरुजींना बरोबर टिपल्या. तितक्यात शिनकर गुरुजी चाणाक्षपणे म्हणाले, आवळे, त्यांना झोपू दे आता, दिवसभराचा थकवा आहे त्यांना. असं म्हणत ते दोघे झोपायला अंगणात आले. पुढच्या दोन दिवसात शिनकर गुरुजींना सारा आर्थिक चार्ज आणि इतर चार्ज शिवदे गुरुजींना सोपवला. शालेय कामकाज समजावून दिलं, गावातील खास आसामींशी भेट घडवून दिली आणि मग स्वतः तालुक्यातील शाळेवर रुजू व्हायला निघून गेले. शिवदे गुरुजींना आवळा अक्काच्या मदतीनं किराणा आणि लागणारी भांडी जवळच्या गावात जाऊन आणली व शाळेत आपलं बिराड थाटलं. आवळा अक्का त्यांना आवळा अक्का नको म्हणत असतानाही रात्री शाळेतच मुक्कामाला थांबले. रात्री अंथरुणात पडल्या पडल्या शिवदे गुरुजींच्या मनात एकच प्रश्न पुन्हा पुन्हा येत होता की गाडीतला बाबा, कौलत चालणारा माणूस, आवळा अक्का आपणास काहीतरी सांगत होती, पण का कुणास ठाऊक ते अडखळले. या विचारात रात्रीचे साडे अकरा वाजून गेले. घराचे विचार, नवीन गावाचे विचार डोक्यात थैमान घालत होते. शिवदे गुरुजी उठून पाणी प्याले आणि बाहेर व्हरांड्यात आले. ज्येष्ठाचा दुसरा पंधरवडा चालू असल्यानं रात्र अंधारी होती. वाडी गाढ झोपलेली, डोंगरातून गार हवा जाणवत होती. सुसू करत वारा वाहत होता. अचानक गुरुजींचं लक्ष समोरच्या प्राथमिक उपकेंद्राकडे गेलं आणि काहीतरी बेसूर भकास जाणीव झाल्यागत झालं. झपकन काहीतरी वेगानं क्षणात हलतंय असा भास. गुरुजींनी विचार झटकले आणि झोपायला आत आले. शिनकर गुरुजी रुजू होऊन एक दिवस शाळा करून आवळा अक्कास आणि आपलं सगळं सामान घेण्यास आले. सर्व सामान वाहनात भरून पाठवल्यावर निवांत शिवदे गुरुजींना भेटायला आले. त्यांनी मनात विचार केला की आता या पोरासारख्या मास्तरास सावध केलेलं बरं, कारण आपण आधीच सांगितलं असतं तर कदाचित हे पोर घाबरून सरळ गावालाच निघून गेलं असतं, तर मग पुन्हा आपणच इथे अडकून पडलो असतो. आता कसं रुजू होऊन आलोत, आता जरी घाबरून गेलं तरी शासन आपसुकच दुसऱ्या कोणाची तरी नेमणूक करेल, पण याला आपण सावध केलंच पाहिजे असा विचार करून शिनकरांनी शिवदेला जवळ बसवत सांगितलं, हे बघा गुरुजी, शक्यतो वाडीतच खोली पहा, शाळेत राहू नका. शाळेत राहायचंच असेल तर अमावस्येच्या रातीला काहीही झालं आणि कोणी कितीही बोलावलं तरी बाहेर पडू नका.
समोरच्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्राकडं रात्रीच्या वेळी ढुंकूनही पाहू नका. दिवटी अमावस्येच्या रात्रीला तर अजिबातच नको. वडिलांच्या नात्यानं सांगतोय, पक्का लक्षात ठेवा बरं का. पण नेमकं का नाही हाच प्रश्न पडलाय मला, ते सांगा ना. ती खूप मोठी कहाणी आहे, यथावकाश कळेलच तुला. बरं मी निघतो, असं म्हणून शिनकर गुरुजींनी निरोप घेतला. जाता जाता शिवदे गुरुजीलाही भरून आलं आणि एकाकी वाटू लागलं. गाडीत बसेपर्यंत शिवदे गुरुजी चौकातच थांबले. पाच सहा दिवसापासून या नवख्या भागात एकच आधार होता, आता तोही दूर जात होता. शिवदे गुरुजींना मुलांशी लगेच जुळवून घेतलं. रिकाम्या वेळेत शाळेमागच्या डोंगराला लागून असलेल्या बागेत ते मन रमवू लागले, तर कधी मुलांसोबत पालकांशी संपर्क वाढवू लागले. हुशारी आणि कष्ट करण्याची उपजत क्षमता या जोरावर ते लगेच वाडीत मिसळले. वाडी लहान असली तरी पाच वर्षांपूर्वी वरच्या अंगाला नदीवर बांधलेल्या धरणामुळं झपाट्याने काच टाकत होती. प्रत्येकाच्या सातबाऱ्यावर आठ नऊ एकराचं रान हमखास होतं. साहजिकच हाती खेळणाऱ्या पैशासोबत उन्मादाचाही शिरकाव वाडीत शिवदे गुरुजी येण्या अगोदरच झाला होता. ज्येष्ठ महिन्याची अमावस्या आता दोन तीन दिवसावर राहिली होती. वाडीला पावसानं चांगलंच झोडपू दिलं होतं. सारखी संततधार सुरूच होती. घराच्या बाहेर निघणंही मुश्किल झालं होतं. तशात इरल पांघरून पाटलांचा महादू गुरुजींना बोलवायला आला. गुरुजी, पाटलांनी तुम्हाला बोलावलंय आणि सायंकाळचं जेवणही तिकडंच सांगितलंय. गुरुजी, पाटलांनी तुम्हाला बोलावलंय आणि सायंकाळचं जेवणही तिकडंच सांगितलंय. गुरुजी लगेच महादूसोबत निघाले. पाटलांनी जवळ बसवून सारी विचारपूस केली. कसं चाललंय गुरुजी? काही अडचणी असतील तर बिनधास्त सांगत चला. वाडी तुमचीच समजा. आणि हो, प्रतीक्षा यादीत आणखी एक मास्तरची मागणी जिल्हा परिषद अध्यक्षांकरवी केली बरं का. या आठ दहा दिवसात तुम्हाला आणखी एक सोबती नक्की मिळेल. आणि हो, शाळेजवळचा तीन वर्षापासूनचा बंद असलेला दवाखानाही आता उघडेल, कारण एक नर्स येत्या दोन तीन दिवसात रुजू होईल. याबाबत अध्यक्ष साहेब स्वतः बोलले आहेत. बऱ्याच इकडतिकडच्या गप्पा आणि जेवण आटोपल्यावर गुरुजी निघू लागले. तेव्हा पाटलांनी गुरुजींना सांभाळून राहा, अमावस्या येते बरं का, काळजी घ्या, कारण शिनकर गुरुजींनी तुमचा भार आमच्यावर सोपवलाय असे सांगितले. गुरुजींना रस्त्यात येताना एकच प्रश्न सतावत होता की हे सारे आपणास पुन्हा पुन्हा का सावध करतायत? नेमकं या दवाखान्यात झालंय तरी काय?
पण काहीही असो, आपल्याला काय, असा विचार करत ते शाळेच्या आवारात आले. पाऊस अजूनही पडतच होता. उपकेंद्राजवळ आताही तशीच भेसूरता त्यांना जाणवली. ते लगेच आपल्या खोलीत येऊन झोपी गेले. अमावस्येलाही ही रिपरिप सतत सुरूच राहिली. आज सकाळपासूनच गुरुजींना घरची आणि आईची खूपच आठवण येत होती. वातावरणात एक प्रकारची अस्वस्थता जाणवत होती. समोरचा आंबा, चिंच, लिंबही जणू पडत्या पावसातही भकास भासत होते. एरवी प्रसन्न वाटतं, पण आज असं का बरं वाटत असावं, हा विचार गुरुजी मनोमन करत होते. कदाचित घरच्या आठवणीमुळे होत असावं, असा विचार करून त्यांनी संपूर्ण दिवस घालवला. पावसानं वीज पुरवठाही खंडित झाला होता. रातभर वीज सुरू होण्याची काही शक्यता नसल्यानं गुरुजींनी दिव्याच्या उजेडात लवकर जेवण उरकलं. पाटलानं महादूस गुरुजीजवळ झोपायला पाठवलं. तोही मोठ्या नाराजीनंच आला होता. त्यानं आल्या आल्या गुरुजीला दिसू न देता खिशातून मावाची काढून आधी बाटली मारली. गुरुजी, मला उठवल्याबेगर कुठं जाऊ नका बरं का, असा सज्जड दम देऊन सर्व खिडकी आणि दरवाजे लावून तो अंथरुणावर आडवा झाला आणि लगेच घोरूही लागला. बाहेर धोधो पाऊस कोसळतच होता. विजाही नागिनीसारख्या चमकत होत्या. गुरुजीच्या कानाजवळ डास आणि महादूच्या घोरण्याचा आवाजाची सरमिसळ आपटत होती. तरीही थंड हवेनं अकराच्या सुमारास गुरुजींचा डोळा लागत होता. पण तोच डासाच्या चावण्यानं बाराच्या सुमारास गुरुजींचा डोळा अर्धवटच उघडला. पडल्या पडल्याच गोधडी पूर्ण अंगावर घेणार तोच खिडकीच्या फटीतून तीव्र प्रकाशाची शलाका आत येताना आणि सर्व खोलीत उजेड दाटताना त्यांना दिसला. डोळे चोळत ते उठू लागले. तोच सुगंधित अत्तराचा वासही त्यांना जाणवला. त्यांनी उठून खिडकीच्या फटीतून बाहेरचा अंदाज आणि कानोसा घेण्याचा प्रयत्न केला, तर समोरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात लाईट लागल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी लगेच दरवाजा उघडला आणि शाळेच्या ओट्यावर आले. उपकेंद्राच्या ओट्यावर एक नवतरणी स्त्री पांढरा शुभ्र पंजाबी ड्रेस घातलेली, केसात गजरा माळलेली त्यांना दिसली. पाऊस कोसळतोय, साऱ्या वाडीत अमावस्येच्या रात्रीचं अंधाराचं साम्राज्य पसरलेलं असताना उपकेंद्राच्या ओट्यावर मात्र प्रकाशाचा झगमगाट होता. गुरुजी समोरच्या सौंदर्यवान स्त्रीला पाहत शाळेच्या ओट्यावरच उभे राहिले. त्यांना दोन दिवसापूर्वी नर्स येणार हे पाटलांचं बोलणं आठवलं. तरीही इतक्या पावसाळी रात्री आणि तेही मध्यरात्रीच्या वेळेला, हे थोडं चमत्कारिकच वाटलं. तितक्यात समोरच्या त्या स्त्रीचं लक्ष आपल्याकडे गेलंय हे त्यांच्या लक्षात आलं.
ती स्त्री हसरा कटाक्ष आपल्यावर टाकते हे त्यांना स्पष्ट जाणवलं. तिच्या सौंदर्यात मादकता, नजरेत लाघवता व हास्यात नजाकत त्यांना जाणवली. ते मंत्रमुग्ध होऊन तिथेच उभे राहिले. गुरुजींना आपल्याला काय होतंय हेच कळेना. ते खुळ्यागत तिथेच उभे राहून मोहिनी पडल्यागत पाहू लागले. शिवदे गुरुजी, असं काय नुसतं पाहणं, या की इकडं. गुरुजी या वाक्याने सपासट झाले आणि खाली उतरणार तितक्यात आपण काय करतोय, कुणी पाहिलं तर, या विचाराने ते जागीच थबकले. ती स्त्री त्यांना पुन्हा बोलवू लागली, पण तरीही सावज खाली उतरत नाही हे पाहून तिने पवित्राच बदलला आणि पडत्या पावसात तीच गुरुजीकडे येऊ लागली. जोराच्या पावसाने भिजताच तिच्या आरसपानी सौंदर्यात आणखीनच भर पडली. गुरुजी पुरतेच बावचळले. ती जवळ येऊन अंगणातूनच म्हणाली, गुरुजी, कळसा भरून पाणी पाजा की जरा, घसा कोरडा पडला माझा. गुरुजी उठून खोलीत गेले. खोलीतल्या अंधारात कळसा शोधू लागले. त्या गडबडीत पायाच्या धक्क्याने जवळचं भांडं पडलं आणि त्या आवाजाने महादू उठला. कोण कोण आहे असं विचारताच, अरे महादू, मी आहे रे. समोरच्या उपकेंद्रात नर्स राहायला आलीये आणि ती कळसा भरून पाणी मागतेय, त्यामुळे कळसा शोधतोय मी, तेवढ्यात तूच उठलास बघ. हे ऐकताच महादू जागच्या जागी दोन फूट उडाला. त्यानं पाहिलं तर दरवाजा उघडा आणि त्याने दरवाजातून बाहेर पाहिलं तर बरखा बेलदारीण उभी होती. महादूचं काळीज धडधड भात्यागत उडू लागलं. त्याही परिस्थितीत त्यानं दरवाजा झपकन लावला. गुरुजी कळसा शोधून पाणी भरत होते. अरे महादू, दरवाजा लावू नको, एवढा पाण्याचा कळसा त्या नर्सबाईला देऊ दे ना. महादूनं रात्री येताना पाटलाकडून आणलेली गोमूत्राची बाटली काढली आणि गुरुजींवर गोमूत्र शिंपडलं. गुरुजी खुळे की काय, गपचीप पडा, ती नर्स नाही. इतक्या मरणाच्या पावसात आणि रातच्या वेळेला ती काय मरायला येईल का इकडं? अव ती बरका बेलदारीन हाय. अरे अरे पण ती पाणी मागतीये. तितक्यात बाहेरून आवाज आला, शिवदे गुरुजी, आणा ना लवकर कळसा, माझा घसा कोरडा पडतोय. त्या येड्या महाद्याचं काय ऐकताय तुम्ही? अशी लाडीक विनवणी ती बाई करू लागली. महादू, अरे तहानलेली आहे बिचारी, एवढं पाणी देऊनच येऊ दे मला. महादूनं आपली चामड्याची चप्पल गुरुजींच्या पायात जबरीनं चढवली आणि म्हणाला, अहो मास्तर, खुळ्यागत काय करतासा? ती जर नवीन नर्स असती तर तिला तुमचं आणि माझं नाव कसं माहिती? या साऱ्या वाडीत लाईट नाही, विचार करा, आपल्या खोलीत बी लाईट नाही.
मग उपकेंद्रात कशी लाईट आली? विचार करा, अहो शुद्धीवर या. ती बरका बेलदारीनच हाय. आता गोमूत्र आणि चपलेचा परिणाम म्हणा किंवा महादूच्या बोलण्याचा परिणाम म्हणा, पण मास्तर भानावर आले आणि पडत्या पावसात भिजावं तसं घामानं ओलेचिंब झाले आणि महादूला बिलगले. महादूनं मास्तरास पाणी पाजलं आणि उशाशी चप्पल ठेवून झोपायला सांगितलं. तितक्यात बाहेरून पुन्हा आवाज आला, अरे मेल्यानो, तुमच्या समोर गर्दी बाई तहानेनं व्याकुळ होती, अरे पाणी तर पाजा. असा पुन्हा पुन्हा आवाज आणि रडणं ऐकू येऊ लागलं. पण महादूना आणि मास्तरनं तिकडे दुर्लक्ष केलं. हा चाळा पहाटेपर्यंत चालूच होता. थंडी पावसानं कुडबुडलेलं कोंबडं आरवेपर्यंत. शेवटी शेवटी बेलदारीन संतापातच म्हणाली, पुढच्या दिवटी अमावस्येला येतेय, मास्तर पाहुणं तयारीत राहावा, मी सोडणार नाही तुम्हासनी. असं म्हणत हळूहळू आवाज बंद झाला व पावसाचा जोरही कमी होऊन पूर्वेला डोंगरात तांबडी प्रभा फुटू लागली. तसं शिवदे गुरुजी तापानं गरम होऊ लागले. सकाळी महादूसोबत गुरुजीही पाटलाच्या वाडीत दाखल झाले. जोत्याच्या बाजल्यावर गुरुजी चिंताग्रस्त बसले. तोर महादबानं पाटलाला आणि मालकिनीला रात्रीचा सारा प्रसंग सांगितला. तसं मालकीन घरात गेली, मिरच्या बिब्बा आणि तुटकं चप्पल घेऊन आली. गुरुजींची धीट उतरवली, कपाळाला विभूती लावली आणि चहा पाजला. चहा पिऊन तरतरी आल्यावर गुरुजी म्हणाले, पाटील, उपकेंद्राचं सारं प्रकरण काय आहे हे मला आत्ताच्या आत्ता सांगा, नाहीतर मी आजच राजीनामा देईन आणि इथून निघून जाईन. पाटलानं जोराचा सुस्कारा सोडला आणि म्हणाला, सुलेखा बेलदार, बरखा बेलदार. मास्तर, खूप मोठी कहाणी आहे, पण तुम्हाला सांगावीच लागेल. चार सालापूर्वींची गोष्ट. गावच्या वरच्या अंगाला पूर्णेवाडीच्या उपकेंद्राला फणसे डॉक्टर रुजू झाले. फणसे डॉक्टरनी आमच्या वाडीतील उपकेंद्रातच राहणं पसंत केलं. डॉक्टरचं नुकतंच सुलेखा बेलदारबरोबर लग्न झालेलं होतं. सुलेखा ही कॉलेजला प्रथम येणारी अत्यंत हुशार मुलगी, पण घरची परिस्थिती गरिबीची असल्यानं बापानं सरळ नर्सिंग करून फणसेंचं स्थळ चालून आल्यानं बोलणी घातली. फणसे डॉक्टर एका पायानं अपंग होते आणि देहयष्टीही सडपातळच. तर सुलेखा ही अत्यंत हुशार, देखणी, जोडी काही साजेना.
पण इच्छा नसतानाही, विरोध करूनही गरिबीमुळं आणि वडिलांच्या आग्रहास्तव सुलेखाला विवाह करावा लागला. लग्न झालं. आमच्या उपकेंद्रात राहायला आले. महिना होत नाही तवर डॉक्टरला क्षय जडला. आधीच नाराज असलेली सुलेखा यामुळं पुरती बिथरली आणि ती डॉक्टरांशी बोलेनाही झाली. अबोल राहू लागली. पोटपाणी पिकलं नाही आणि त्यातच कडक पथ्यपाणी. आपलं सौंदर्य काय कामाचं, त्यातच त्यांचे खटके उडू लागले. ज्या वडिलानं समाजानं आपलं मन जाणलं नाही त्या समाजाची यापुढं पर्वा करायची नाही असं मनोमन तिनं ठरवलं आणि ती विच्छृंखल वागू लागली. आणि साऱ्या वाडीत सुलेखा बेलदारची बरखा बेलदार कधी झाली हे वाडीबरोबर डॉक्टरलाही कळलं नाही. त्यात भरवाडीत श्रीमंत आणि दादा पाटील म्हणून प्रसिद्ध असलेले माना राऊत यांचा मुलगा गणा मुंबईला शिपिंगचा व्यवसाय सांभाळून होता. तो आठ दिवसांकरता हवा पायलट म्हणून गावाला आला आणि हे सावज त्याच्या नजरेस पडलं. गडी मुंबईला परतायचाच बोलला. सुलेखानेही गावातल्या किरकोळ थंडी तापांच्या पेशंटकडे सरसकट दुर्लक्ष करून गणालाच जास्त महत्त्व देऊ लागली. एक महिना उलटूनही गेला. गणा मुंबईला परतायचं नावच घेईना. गावातले लोक बावचळले आणि या गोष्टी आडपडद्यानं फणसेकडे बोलू लागले. पण माना राऊत, गणा राऊत बडे प्रस्थ, शिवाय ताकदीचे गडी, आपण क्षयानं ग्रस्त, आता काय करावं? त्यातच सुलेखा एक दिवस दुपारी कैऱ्या खाताना दिसली. डॉक्टर काय समजायचं ते समजले. आधीच क्षीण झालेला देह थरथर कापू लागला आणि त्यांनी मनाशी निश्चय केला. इकडे गणा आणि सुलेखा एकमेकात गुरफटले होते, त्यामुळे त्यांनी मुंबईला पळून जाण्याचं पक्क केलं. मुंबईचा गणा शिपिंगच्या व्यवसायात होताच. गणा आणि सुलेखानं पंधरा मैलावरील स्टेशन जीपने गाठायचं आणि तेथून रात्री तीनच्या गाडीनं मुंबईला पसार व्हायचं पक्क केलं. पण त्यांनी तीन दिवसानंतरची तारीख फिक्स केली. मात्र हे सारं बोलणं गुपचूप येऊन दवाखान्यात झोपलेल्या डॉक्टरांनी ऐकलं. त्यांनी दिवटी अमावस्येचा अघटित मुहूर्त निवडून मनाशी काहीतरी पक्क केलं. दिवटी अमावस्येला मटणाचा भंडारा खाऊन सारी वाडी चूर झाली होती. रात्री नऊ वाजेला डॉक्टरांना डिलिव्हरीची केस असल्याने सकाळीच येईन असं सांगून दवाखान्यातून ते निघाले. डॉक्टर दवाखान्यातून निघून ठरलेल्या ठिकाणी दडून बसले. सगळीकडे अंधार होता. दिवसाची रिपरिप वाढून जोराचा पाऊस पडू लागला. बारा वाजेच्या सुमारास गणा राऊत घराहून निघाला. दवाखान्याकडे आला, पण पावसाचा जोर पाहून थबकला. डॉक्टर लपत लपत दवाखान्याच्या गेटजवळ आले.
ठरलेली माणसं अंधारात हजरच होती. यात सुलेखानं दुर्लक्षित केलेली किरकोळ आजाराचे पेशंटही होते. बऱ्याच वेळेनंतरही पाऊस थांबत नव्हता आणि वेळ होत आली हे पाहून गणा निघाला. पण दवाखान्याच्या गेटजवळच काही कळायच्या आत कुत्र्यानी कोंबड्याला फरफटावं तसंच काहीसा आवाज होऊन न देता निपचिप सगळं झालं. गणाला मारून दूर डोंगरातल्या दरीत फेकून दिलं. अंधार आणि पाऊस वाढतच चालला होता. तशी सुलेखाची तगमगही वाढत होती. भविष्याच्या रंगीन मखमली स्वप्नात धुंद सुलेखा खाटावर पडून गणाची वाट पाहू लागली. डॉक्टर हळूच मागच्या दरवाजानं दवाखान्यात प्रवेशित झाले. हातात उशी होतीच. सुलेखा पलंगावर खिडकी उघडी ठेवूनच धुंद स्वप्नात झोपली होती. मागून उशी नाकाजवळ आली तशी डॉक्टरांनी उशी सुरेखाच्या तोंडावर दाबायला चालू केली. सुरेखाची झटापट वाढू लागली. सुलेखाचे हात आवेगाने मागे जाऊन डॉक्टरांचे केस पकडू लागले. कधी दाबाचा जोर वाढू लागला तर कधी केसावरील पकड. त्यात क्षयानं बेजार झालेलं शरीर हरलं आणि सुलेखानं केस ओढून डॉक्टरला पुढे खेचून आपटलं. दाब सैल होताच धडपडत ओरडत ती बाहेर आली. ओरडण्यानं जवळचे लोक जागे झाले आणि गर्दी वाढली. डॉक्टरांनी पळ काढला. तेथून पळ काढताच जवळच असलेल्या विहिरीचा तळ गाठून त्यांनी आपला प्रवास संपवला. लोकांनी सुलेखाला बस्त करण्याचा प्रयत्न केला, पण तुटक आवाज तिच्या तोंडून निघू लागला. मान एका बाजूला पडली आणि तिची नाडी पाहून जाणत्या लोकांनी जीप बोलावली. सुलेखाला घेऊन जीप धावू लागली तालुक्याच्या दिशेने. पंधरा मैलावर रेल्वे फाटक आडवं आलं. रेल्वे गेल्याशिवाय फाटक उघडणार नव्हतं आणि जीपही तालुक्याला जाणार नव्हती. सुलेखा पाणी मागू लागली, पण सोबत पाणीही नव्हतं. रेल्वे आली. तिला रेल्वेत गणा दिसला. जीवाच्या आकांतानं तो आपल्याला बोलवतोय, तो धावतोय असं सुलेखाला वाटलं आणि एक जोराचा गचका आला आणि सुलेखानं मान टाकली. सुलेखा म्हणजे आरणेवाडीची बरखा बेलदारीण निघून गेली.